नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे Priyanka patil- vlogs. मंडळी, आज मी इथे तिळाचे लाडू बनवायला घेतले आहेत, कारण उद्या आहे मकर संक्रांती. म्हटलंच फटाफट तिळगुळ बनवून घेऊयात. दरवर्षी आमचे तिळाचे लाडू आहेत ना दोन तीन दिवसा अगोदरच बनले जातात, पण यावर्षी मला खूप उशीर झाला आहे. तर इथे मी सगळ्यात पहिले तीळ भाजून घेते छानपैकी. मी इथे पॉलिशचे तीळ घेतले होते. अर्धा किलो प्रमाणानुसार मी करते आहे. तर अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ असं प्रमाण मी इथे यूज करत आहे. आणि गूळसुद्धा आहे ना मंडळी, चिक्कीचा गूळ यूज करायचा आहे, त्याने लाडू खूप छान प्रकारे वाळले जातात. आणि तीळ आहे ना पॉलिशचे यूज करायचे आणि छानपैकी असे भाजून घ्यायचे पहिले गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत, म्हणजे एक खमंगपणा येतो लाडूला पण. तर इथे मी तिळा तीळ भाजून घेत आहे छान आणि मध्ये मध्ये मी चेक पण करत आहे आणि सतत आहे ना ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग तीळ आहे ना खाली करपून जाणार. तर मंडळी, इथे माझे तीळ आता छान भाजून झालेले दिसत आहेत बघा, असा ब्राऊन गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. आता हे तीळ मी एका ह्याच्यात काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ पण चणा डाळ म्हणजे डाळवं बोलतात त्याला, ते थोडंसं मी इथे भाजून घेणार. आणि त्यानंतर माझ्याकडे ना शेंगदाण्याचा कूट होता, तो पण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. शेंगदाण्याचा कूट मी ऑलरेडी करून ठेवला होता मंडळी, त्यामुळे इथे रेडी दिसत आहे. तर चणा डाळ आणि शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर थोडंसं खोबरं घेतलं आहे मी, सुकं खोबरं, ते पण छानपैकी भाजून घ्यायचं आहे. ते पण थोडंसं असं ब्राऊन कलरचं करायचं आहे, ज्याच्याने त्याचा कच्चेपणा, कच्चा वास आहे तो सगळा निघून जाईल. त्यानंतर मग इथे मी आता आपलं जे गूळ आहे बारीक किसलेला आपण तो तो मेल्ट करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिले मी पॅनमध्ये तूप टाकलं आहे थोडंसं दोन चमचे आणि त्याच्यानंतर मग गूळ ॲड केला आहे. आणि म्हणजे तुम्ही इथे थोडंसं पाणी पण ॲड करा, मी विसरले होते पाणी ॲड करायला, तर ह्याच्यात तुम्ही पाणी पण ॲड करा, त्याने छान पाक रेडी होतो. तर इथे गूळ मेल्ट होण्याची वाट बघत आहे मी. गूळ छान मेल्ट झाला की आपण जे मिश्रण सगळं भाजून घेतलेलं आहे, तीळ, खोबरं, त्याच्यानंतर ते डाळवं आणि शेंगदाणे, हे सगळं मिश्रण आपल्याला त्याच्यात ॲड करायचं आहे. इथे मी थोडी वेलची पूडसुद्धा ॲड केली आहे, त्याने स्वाद खूप छान येतो लाडूला. तर आता पाण्यामध्ये आहे ना एक ड्रॉप हा गुळाचा आहे ना टाकून बघायचा की व्यवस्थित त्याची चिक्की फॉर्म होते की नाही, त्याशिवाय हे मिश्रण ॲड नाही करायचं आहे गुळात. तर इथे माझा गूळ व्यवस्थित शिजला होता. त्यानंतर मी इथे सगळं हे मिश्रण ॲड केलं आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून घेतलं. तर इथं सगळं मिक्स करून झाल्यानंतर मग गॅसचा फ्लेम आहे ना बंद करायचा आहे आणि त्यानंतर मग लाडू वाळायला सुरुवात करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, मिश्रण खूप सुंदर झालेलं आहे, सगळं एकजीव झालं आहे. आणि ना हे गरम गरम असतानाच वाळून घ्यायचं आहे, कारण थंड झालं का मग मिश्रण सगळं घट्ट होऊन जातं. तर इथे लाडू बनवायला मी सुरुवात केली आहे बघा, खूप सुंदर लाडू होत आहेत.
आणि दोन तीन लाडू आहेत ना रियांशने फस्त पण करून टाकले आहेत. तर हे बघा मंडळी, सगळे लाडू माझे झालेत. हे अर्धा किलोच्या प्रमाणानुसार झालेले आहेत. जवळजवळ सत्तर ऐंशी लाडू झालेले होते. चला तर मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.